रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे काजू मसाला घरच्या घरी नक्कीच ट्राय करून पाहू शकता. आज मी अगदी हॉटेल स्टाईल काजू मसाला कसा बनवायचा हे तुम्हाला सांगणार आहे. एकदा का जर तुम्ही अशा प्रकारे काजू मसाला बनवून खाल्ला तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा घरच्या घरीच तुम्ही अशा प्रकारे काजू मसाला बनवून खाल याची मला खात्री आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग काजू मसाला बनवायला सुरुवात करूयात. काजू मसाला बनविण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी कढाईमध्ये थोडंसं बटर टाकून घेतलं आणि बटर छान वितळलं की लगेचच आता यामध्ये आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 200 ग्राम काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला छान याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं मी काजू भाजून घेतलेले आहेत आणि याला छान असा सोनेरी कलरसुद्धा आलेला आहे. आता जरा वेळ याला आपण काढून साईडला ठेवूयात आणि सेम कढाईमध्ये मी या ठिकाणी आता 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी काही खडे मसाले टाकून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 तुकडे दालचिनी, 3 ते 4 हिरवी इलायची आणि 5 ते 6 लवंग टाकून घेतली आणि याला आपल्याला एखादा मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एवढ्याच खड्या मसाल्याने भाजीला मस्त टेस्ट येते, यापेक्षा जास्त खडे मसाले टाकायचे नाहीत. आता खडे मसाले व्यवस्थित परतले की लगेचच इथे मी 3 मोठ्या आकाराच्या कांद्यांची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली होती आणि ती यामध्ये टाकून घेतली. यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅसची स्पीड लो टू मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः एक 7 ते 8 मिनिटांनंतर कांद्याची पेस्ट मस्त परतली आहे आणि याला छान असा सोनेरी कलरसुद्धा आलेला आहे. लगेचच यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि ही सुद्धा आपल्याला एखादा मिनिट यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता लगेच यामध्ये मी काही सुके मसाले टाकून घेणार आहे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मसाले जळू नयेत यासाठी यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, एक 3 ते 4 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून याला आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे काजू मसाला बनवला तर खूप म्हणजे खूप टेस्टी अगदी हॉटेलसारखा काजू मसाला घरच्या घरी बनवून तयार होतो. मसाल्यांमध्ये तेल सुटलं की यामध्ये मी काजूची पेस्ट टाकून घेतली आहे. सुरुवातीला जे 200 ग्राम काजू भाजून ठेवले होते त्यातले मी अंदाजे 50 ग्राम काजूंची पेस्ट केली आणि ती या मसाल्यांमध्ये टाकून घेतलेली आहे. आता यालासुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. लगेचच यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट टाकून घेतली. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मी मिक्सरला बारीक असे फिरून घेतले होते, ते यामध्ये टाकून व्यवस्थित याला मिक्स करायचं आणि आता आपल्याला याला फक्त एक मीडियम फ्लेमवरती उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की यामध्ये मी फ्रेश क्रीम टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची जी साय असते ती साय टाकून घेऊ शकता, पण नक्की टाकायची आहे. यामुळे मसाला मस्त दाटसर होतो आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या मसाल्याचा कलर आणि कन्सिस्टन्सी सगळंच कसं एकदम परफेक्ट झालेलं आहे. क्रीम व्यवस्थित मिक्स करून झाली की सगळ्यात शेवटी यामध्ये मी एक मोठा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली. कसुरी मेथीमुळे काजू मसाल्याला एकदम हॉटेल स्टाईल चव येते, त्यामुळे कसुरी मेथी आपल्याला यामध्ये नक्की टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून सुरुवातीला जे काजू आपण भाजून ठेवले होते ते सगळे काजू आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि यालासुद्धा छान असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी कोमट करून टाकणार आहे. तुम्हाला या काजू मसाल्याची ग्रेव्ही किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ऑलमोस्ट काजू मसाला आपला खाण्यासाठी बनून तयारच झालेला आहे. फक्त आपल्याला याला आता मीडियम टू लो फ्लेमवरती एक उकळी येईपर्यंत काजू थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर काजू मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. शेवटी यामध्ये मी थोडंसं बटर टाकून घेतलं आणि फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून टाकून घेतली आहे. काजू मसाला खाण्यासाठी बनून एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. काजू मसाल्याची ही भाजी तुम्ही नानसोबत खाऊ शकता. खूप म्हणजे खूप टेस्टी लागते नानसोबत खायला ही भाजी, किंवा तुम्ही याला चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही काजू मसाल्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye, thank you.